गुरुवारी राज्यभरात आव्हाडांविरोधात भाजपाचं आंदोलन. भाजपा आव्हाडांना धडा शिकवणार, चंद्रशेखर बावनकुळेंचा इशारा. आव्हाडांनी ठरवून फाडला आंबेडकरांचा फोटो, आंबेडकरवादी जनतेचा गंभीर आरोप. आव्हाडांची घोडचूक, शरद पवारांचे मौन, आंबेडकरी जनतेतून उपस्थित झाला सवाल. आव्हाडांविरोधात राज्यभरात संताप, आव्हाडांच्या प्रतिमेला मारले जोडे. काँग्रेसचे डोके फिरले, मणिशंकर बरळले, म्हणतात 1962चं भारत चीन युद्ध कपोलकल्पित. पैठणचे शेतकरी दूषित पाण्यामुळे हैराण, कारखान्यांचे दूषित पाणी थेट विहिरीत. पैठण औद्योगिक वसाहतीतला धक्कादायक प्रकार. विशाल अगरवालचं महाबळेश्वर कनेक्शन उघड, शासकीय जागेत उभारलं अनधिकृत पंचतारांकित हॉटेल. उत्तर आणि मध्य भारतात उष्णतेची तीव्र लाट, दिल्लीचं तापमान 49.9 अंशावर, तर राजस्थानमध्ये पारा 50च्या पुढे. जय महाराष्ट्रच्या प्रतिनिधीचा विशेष सन्मान. सांगली प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्या कामगिरीची इंडिया बुकने घेतली नोंद.